मंडळी, फराळ म्हटलं आणि त्यामध्ये अशी खुसखुशीत खूप सारे पदर सुटलेली करंजी नसेल तर तो फराळ कसला. एकदम सोप्या पद्धतीने आज आपण करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मी सारण बनवून घेतलं होतं. सारण बनवण्यासाठी एक वाटी आपलं खोबरं जे ऑलरेडी किसलेलं होतं ते व्यवस्थित भाजून घेतलं. त्यानंतर बारीक रवा तोही व्यवस्थित भाजून घेतला. सारणासाठी वापरलेलं सर्व मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजे सारण जास्त दिवस टिकतं, खराब होत नाही. नंतर 2 मोठे चमचे खसखस घेतली आणि तीही व्यवस्थित भाजून घेतली. खसखसमुळे सारण खूप छान लागतं. सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थंड करण्यासाठी ठेवलं. त्याचबरोबर 2 चमचे मी थोडी ड्रायफ्रूट पावडर ॲड केली. ऑप्शनल आहे, माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी ॲड केली. नंतर मी 1 वाटी म्हणजे 4 मोठे चमचे पिठी साखर ॲड केली होती. ह्या पिठी साखरमध्येच मी थोडीशी विलायची पण ॲड केलेली होती. ही सर्व सामग्री मी व्यवस्थित मिक्स करून घेतली. सारण रेडी आहे. आता आपण करंजी बनवायला सुरुवात करू. तर मी एका टोपमध्ये 2 वाटी मैदा घेतला होता. मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा. नंतर त्याच टोपमध्ये मी 3 चमचे बारीक रवा ॲड केला होता. रवा ॲड केल्यामुळे आपली करंजी चांगली खुसखुशीत होते. नंतर मी त्यामध्ये 2 चमचे तुपाचं मोहन ॲड केलं होतं. तुपाचं मोहन ॲड करणं खूप कंपल्सरी आहे, त्यामुळे आपली करंजी एकदम खुसखुशीत होते. जर कोणतीही वस्तू कुरकुरीत करायची असेल तर त्याच्यामध्ये तेलाचं मोहन टाकतात आणि खुसखुशीत करायची असेल तर तुपाचं मोहन ॲड करतात. तुपाचं मोहन ॲड केल्यानंतर मी सर्व पिठामध्ये ते मोहन व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सर्व सामग्री व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स झाल्यानंतर त्याचा असा हातामध्ये गोळा बनून तयार होतो. ह्याचा अर्थ आपला मोहन हे व्यवस्थित सर्व ठिकाणी लागलेला आहे. नंतर गरजेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करून मी त्याचा एक असा घट्टसर गोळा मळून घेतला. गोळा जास्त सैल नाही करायचा, नाही तर करंजी खूप नरम पडू शकते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपलं पीठ मळून झालं आणि त्यानंतर त्याला एक 15 ते 20 मिनटं तसंच ठेवून द्यायचं, कारण आपला जो रवा आहे तो थोडासा फुलतो. तोपर्यंत मी त्याचा साठा बनवून घेतला. 2 चमचे तूप ॲड केलं आणि 3 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाच्या ठिकाणी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालतं. हाताने साठा मिक्स करून घ्या, म्हणजे हाताच्या उष्णतेने तूप व्यवस्थित मेल्ट होतं आणि साठा एकदम परफेक्ट असा रेडी होतो. पीठ मळून ठेवलं होतं त्यामधून मी एक गोळा घेतला, त्याला थोडासा मैद्याचा हात लावला. तसं बऱ्याच वेळेस आपल्याला मैदा लावायची गरज पडत नाही, कारण ह्याच्यामध्ये तुपाचं सारण आहे. आणि अशी एक पोळी लाटून घेतली. ती पोळी मी अशी बाजूला काढून ठेवली. अशा 2 पोळ्या लाटून झाल्यानंतर मी एका पोळीला साटा लावून घेतला. साटा खूप व्यवस्थित सर्वत्र पसरला पाहिजे ह्याची खूप काळजी घ्यायची. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे करंजीमधली. त्यानंतर दुसरी पोळी त्याच्यावर ठेवली आणि त्यालाही व्यवस्थित साटा लावून घेतला.
नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचा असा रोल करून घ्यायचा. रोल करताना काळजी घ्यायची की आतमध्ये कोणताही एअर गॅप राहिला नाही पाहिजे, नाहीतर करंजी मधून खूप हवेशीर होऊन जाते. आणि थोडंसं असं हाताने फिरवून त्याला थोडं लांबसर करून घ्यायचं आणि आतमध्ये जर काही एअर गॅप असेल तर तो व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताने दाबून तो काढून घ्यायचा आणि त्याचे असे चाकूच्या साहाय्याने आपण काप करून घ्यायचे. 2 वाटी मैद्यामध्ये आपल्या भरपूर करंज्या बनवून तयार होतात. आपण कट केल्यामधली मी फक्त एक लाटी तुम्हाला करून दाखवते. त्याला असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सेंटरला दाबून घ्यायचं, म्हणजे करंजीला छान असे पापुद्रे दिसतात. थोडासा मैदा गरज असेल तर लावून घ्यायचा आणि त्याची छोटीशी अशी गोल लाटी लाटून घ्यायची. आणि आपली लाटी लाटून तयार आहे करंजीची. त्यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने मस्तपैकी सारण भरून घ्यायचं. भरपूरही सारण नाही भरायचं, जशी आपल्या लाटीची साईज आहे त्यानुसार एका साईडलाच सारण भरायचं आणि थोडंसं पाणी लावून मी व्हिडिओ दाखवले त्यानुसार ते व्यवस्थित दाबून घ्यायचं. व्यवस्थित दाबून घेतलं नाही तर आपली करंजी फ्राय करताना तेलामध्ये फुटू शकते. नंतर मी अशा त्या रोलर स्पूनच्या साहाय्याने त्याला कट करून घेतलं आणि छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेतलं. मीडियम गॅसवर मी माझ्या सर्व करंज्या छानपैकी फ्राय करून घेतल्या. 2 वाटी मैद्यामध्ये माझ्या टोटल 6 पोळ्या बनल्या होत्या, त्यामुळे माझ्या भरपूर साऱ्या करंज्या बनवून तयार होत्या. आपल्याला आवडेल त्या कलरमधून आपण फ्राय करून घ्यायच्या आणि अशी खुसखुशीत छानपैकी सारण भरलेली करंजी बनवून तयार होती. Thank you.